अलीकडं आमच्या समाजामध्ये सेल्फ रिअलायझेशन, स्वतःला ओळखा अशी वर्कशॉप बरीच घेतली जातात बघा. या फी भरा आणि मी कोण आहे याचं उत्तर समजून घ्या. काय गरज आहे हो? काय गरज आहे या सगळ्याची मला सांगा. या सगळ्याची उत्तर देणारे ग्रंथ तुमच्या माझ्या जवळ आहेत. ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी आहे, नाथांचं भागवत आहे, तुकोबांची गाथा आहे. आम्ही काय करतो, महिला वर्ग डॉक्टरांकडे जातो, पावसाळ्याचे दिवस आहे, जरा कणकण आली, ताप आला, जातो की नाही? डॉक्टर काय करतात, प्रिस्क्रिप्शन लिहून देतात, चिठ्ठीवर औषधं लिहून देतात. ती औषधं आम्ही मेडिकलमध्ये जातो, ती औषधं आणतो, घरी येतो, घरी देवाघरात देवघरासमोर ती औषधं ठेवतो, बरोबर ना? देवापुढं ती औषधं ठेवतो, त्याला हळदी कुंकू वाहतो आणि काय म्हणतो, आता बरं वाटेल, बरोबर ना? असं करतो का आम्ही? नाही ना. ती औषधं घेतो, घेतली पाहिजे तर आम्हाला फरक पडेल, गुण येईल. मग ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा, माऊलींचा हरिपाठ, नाथांचं भागवत, ही सगळी औषधं आहेत तुमच्या माझ्याकरता. आमच्या जीवनाच्या सगळ्या समस्यांची, प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये आहेत. पण आम्ही मात्र ते एका छान रंगीत कपडामध्ये बांधून ठेवतो, देवापुढे ठेवतो, त्याच्यावर हळदी कुंकू वाहतो. ते औषध जर घेतलंच नाही, वाचलंच नाही, म्हणून आज आनंद आहे आपण सगळे ज्ञानेश्वरीचं इथे वाचन करता आहात. ते जर नाहीच आम्ही औषध घेतलं तर आम्हाला गुण कसा येईल मला सांगा? फरक पडेल का? गुण येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळायची असेल तर हे औषध म्हणून घ्यावं लागेल. आणि ते गोड औषध आहे हो, अजिबात तोंड कडू होणार नाही, अजिबात नाही, अत्यंत गोड औषध आहे. कसं बोलायचं, कसा आचार करायचा, कसा व्यवहार करायचा, कसं वागायचं, हे सगळं आम्हाला सांगितलं. आज ज्ञान नाहीये, धर्माचं ज्ञान नाहीये, परिपूर्ण अवस्थेतलं ज्ञान आम्हाला मिळत नाही. म्हणून प्रत्येक घरातलं अगदी 2 वर्षाचं कार्ट असतं, 5 वर्षाचं पोरगं असतं, पण घरातल्या 70-75च्या एखाद्या आजीला, एखाद्या आजोबांना काय म्हणतात, गप, तुला काही कळत नाही. आणि ते तसं म्हणलं कार्ट की बाकीची सगळी माणसं हसतात, कसलं हुशार आहे पोरगं. अहो 2 वाजवल्या पाहिजेत कानाखाली त्याच्या त्यावेळी. आपल्याकडे शास्त्र परंपरा आहे, लालयेत पंचवर्षाणी दशवर्षांनी ताडयेत. 5 वर्षाचा मुलगा आहे की नाही तोपर्यंत त्याचे लाड करायचे. काय म्हणाले सुभाषितकार? 5 वर्षाचा असेपर्यंत लाड चालतात, दशवर्षांनी ताडयेत म्हणले. 10 वर्षाचं कार्ट झालं की त्याला मग फटके द्यायचे चुकला की. आपण चुकतच नाही, आपण त्याला चुकांची इतकी मुभा देतो की मग लहानपणी बापाच्या गालावर असे हळू चापट मारणारं पोरग, बाप हसतो, माझं पोरग किती हुशार आहे बघा कसं मारतंय. आणि ते मारताना अजून मोठं झालं की ते हाताऐवजी फक्त लाथ वापरतं. परातून प्रत्येक घरातनं सोन्याचा धूर निघत होता, अशी श्रीमंती या संस्कृतीची आहे. तरी सुद्धा आम्ही पाश्चात्यांचं अंधानुकरण करतो आणि किती दिवस करणार याचा विचार प्रत्येकाने करावा. वा वा, बरंस नको आये मेहा आला की नाही? हवा होता ना, पडलेलंच नाहीये जून पासून, नाही का? वरुण राज पर्जन्य राजाची भरपूर कृपा व्हावी एवढी गगनगिरी महाराजांकडे आपण प्रार्थना करूया.